बाल निरीक्षण गृहातनं अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आहे. sinnar तालुक्यातील मुलीला निरीक्षण गृहामध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि पंधरा दिवस उलटून गेले तरीही या मुलीचा शोध लागत नाहीये, त्यामुळे खळबळ उडाली आहे. निरीक्षण गृहामध्ये देखभाल करण्यासाठी कर्मचारी होते तरीही मुलगी बेपत्ता झाली कशी, असा प्रश्न वारंवार उपस्थित होतोय. पोलिसांकडे तक्रार करूनही शोध लागत नाहीये, त्यामुळे पालक कासावीस झालेत. बाल निरीक्षण गृहातील लोकांनी मुलीची विक्री केल्याचा गंभीर आरोप मुलीच्या पालकांनी केलाय. दोन दिवसात तपास लागला नाही तर निरीक्षण गृहाच्या गेटवरती आत्मदहन करण्याचा इशारा पालकांनी दिलाय.
सब इन्स्पेक्टर शेख म्हणून त्यांना नियुक्त केलं, पण नियुक्त अधिकाऱ्याने आज जवळजवळ पंधरा दिवस झाले कुठल्याही प्रकारचा शोध घेतलेला नाही आहे. आम्ही डेली त्यांना कॉन्टॅक्ट करतोय, शोधतोय, परंतु त्यांच्याकडून आम्हाला आत्तापर्यंत कोणताही असा ठोस पुरावा भेटलेला नाही. माझा असा शंभर टक्के संशय, C C T V footage तिथे कॅमेरे असून सुद्धा मुलगी बाहेर जाताना दिसत नाही. माझी मुलगी बालगृहवाल्यांनी शंभर टक्के विकली असा माझा पूर्ण संशय. माझी मुलगी, मी त्यांना काल फोन करून सांगितलं, माझी मुलगी मला दोन दिवसात द्या, वरना मी बालगृहाच्या गेटवर डिझेल टाकून मी पेटून घेणार आहे.
यानंतर एक छोटासा ब्रेक, पाहत रहा ABP Majha.